काय नमस्कार भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो, काय दाजी दाजी असलं लवकर असलं घरी भाऊ बहिणींनो. आता जेवाय केलं दुपारी वांगे. भाऊ बहिणी, काय होतंय, आजार असल्यामुळं का नाही जेवण जायला ना भावा बहिणी. आणि मॅगीचं पुढं आणलं भावा बहिणी. चव तोंडात येणार भावा बहिणी, जेवण पण जायला नाही. गार लागते लय भावा बहिणी. अंगाला बसलो की घेऊन अंगावर. काय भावा बहिणींनो, काय आता एवढं तेवढं होणार बघा त्रास. भावा बहिणींनो, बोललं का नाही लय ते होतंय बघा. भावा बहिणींनो, रात्री का झालं ते माझ्या माझ्या मला तर नव्हतं माहिती काय झालंय ते. मला वाटतं मी काय बी बडबडायचं भावा बहिणींनो, म्हणजे माझ्या मलाच नव्हतं कळत काय झालंय ते. भावा बहिणींनो, ते काय व्हायचं बघितलं होतं ना, त्याच्यामुळं डोकं डोक्यातनं जायला भावा बहिणींनो. झोपलं का ना भावा बहिणींनो, ते डोक्यात येतंय बघा. आईचं ते आईचं ते असं झालेलं आईचं. म्हणजे पण दाजींना मॅगी आणली खायला. त्यांना म्हणलं मॅगीचं पुड्या का पुडं आणा म्हणलं, दोन पुडं. ठीक आहे, मॅगीचं पुडं आणलं तर या. बाबा नाकाचं तसलं गोळा आहे ते चिप्सर्स, मी एक गोळ्यावर आहे ते भावा बहिणींनो. ते गळा का ना गळा दुखतोय आकाचा. आकाला आणलं आणलं तर गोळ्या या चिप्सर्स. भाऊ बहिणींनो, काही गोळ्या आणली या.
बाबांना नुसतं जुलाब व्हायचं, जुलाब नुसतं नुसतं ते वाटत आहे पातळ जुलाब. भाऊ बहिणींनो नको काय आणलं जिटोबा बांधलाय केवढंच आहे काय माहिती. भावानं डोकं दुखताना लई नाही तर आकार झोपल्या लागली होती म्हणून म्हणलं जाऊ दे. नवरत्न टाका ना भाऊ बहिणींनो, न नवरत्न त्याला त्याला म्हणलं तुझं डोक्याला माझ्या चोळ म्हणलं. ते म्हणलं झोपल्या लागली म्हणलं जाऊ दे म्हणलं. मग इकडे मी उठतो डोक्यावर पडतो. बाबा त्या हातात लावलं डोक्याला, थोडं गार डोकं पडलं होतं पण त्याला लागलं झालं नाही. बाबा नका एवढं मासा आहे.
आता नाही ना बाबा तावड्यात झोपत पाहिजे सारखा
नाही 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 एवढं तेवढं आता दुखणार की.
एवढं तेवढं पण आता गोळी आणली घेतो काय ती झेंडू मी आणलाय.
हम्म
जेवढी ती पिताची गोळी आहे ना, पिताची ती आता जुलाबाची गोळी आणली ना, तेवढी खा.
हम्म हा हो.
मॅगी बरोबर
सकाळ खायची ना गोळी पिताची,
सकाळीच आहे का फक्त ती?
सकाळचीच आहे.
बरं, काल तर- कारण काल डॉक्टर दवाखान्यात नाही.
आमच्या अगं मग डॉक्टर म्हणलं गेला गेला तर ते म्हणला होता त्या म्हणून त्याला सकाळ सकाळ आम आमाच्या पोटी लागते खायला. भावा बहिणींची गोळी बाबा नको ओरडा मस्त आहे. बाबा बहिणींनो त्या त्याचं का नाही मच्छर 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 इतकं मच्छर वाटत का नाही चालतं तर दिमाग.
आणि ते लावल्यावर बघ एक तरी म्हणतात
बाबा बहिणीने लावलं का नाही वडा सांगायला हात पायाला मग मच्छर जवळ सगळं येत नाही तर मच्छर. बाबा नको आणलाय, कोणी आणलं प्रेड आलंय इकडं प्यायला आलंय तर नाही दाजीनं आणले दाजीनं. बाबा बोलून नाही का नाही पोट साफ होतं पोट लय लागतंय भाऊ बनवलं लय लागतंय गरमाला.
गार लागते.
हम्म.
उकाडते तुला गार लागते.
गार लागतंय मला.
उकाडायला नको नको झाली इथं माणसं. तुला ती कणकणी आघात आहे म्हणून होत आहे आपल्या कणकणी आघात आहे ना तुझ्या, त्यामुळे तुला तसं होतंय.
हा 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 बाबा बनवून का झालतंय आता लय दिवस काम नाही केलं आणि त्याच्यामुळे कोणी असं झालंय बाबा बहिणीनं. आणि त्यात असले ऊन काय झालं काय माहिती भावा बहिणींनो. असलं ऊन होत ना भावा बहिणींनो काल परवा, नुसतं नुसतं भाजायचं ऊन. उन्हामुळं झालं बघा असं, उन्हामुळं उलट्या झाल्या, पित्त झालं, अंग दुखायला लागलेलं आहे. भावा बहिणींनो, त्या दिवशी मी कामाला गेलतो काल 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 का परवा, इथंच होतं काम बाहेर. मग काय झालं, एक दिवस आता एवढं तेवढं नट पडलं भावा बहिणींनो. आणि त्या दिवशी त्या त्या दिवशी मला आलतं बघा, कधी कधी आलते भावा बहिणींनो त्या दिवशीच. पण काय झालं आता, आका मला म्हणलं होतं तू नका जाऊ कामाला, बस राहू दे बस घरी. पण नका म्हणलं तेवढा म्हणलं दिवसभर भाऊ बहीण तर तेवढा पण ते दिवसभर भाऊ का तुम्हाला का सांगायचं, दुपारची बघा माझी एवढी ते झाली का नाही, अपघात लय अपघात झाले लय. आता तीच उलटं लागलं मला, काम उलटे लागले यायला. तर त्यांना काय मग आता म्हणायचं भावा बहिणींनो. तरी बी मी असं दाबलं ती उलट नाही केलं काय नाही काय नाही काम व्हायचं.
तरी आता दिवस कसं काढला बाई.
बाबून आखा दिवस त्याला त्यांना काय त्या ह्यांना काय ब नव्हतं बोलायला भावा बहिणींनो. आता असं म्हणलं जे म्हणले असते बाबांनो, मग आज असं झालं म्हणलं न नसतं कामाला यायचं. त्यांची बी काय चुक ना भाऊ भाऊ बहिणींनो. मला वाटलं काय नाही व्हायचं, पण काय झालं भावा बहिणींनो, लय जे जे जास्त झालं बघा ते मला जास्त झालं जास्त झालं बघा. काय झालं ते टाऊन झालं ते माझ्या भावा बहिणींनो लय. भाऊ डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनं चेक केलं. भाऊ बहिणींनो आता वडकेला जा तिकडे जायचं या गावात, ते ते चेक म्हणलं करावा थायरॉइड थायरॉइड भावा बहिणी नाही का बघावं. काय होतं भावा बहिणी, एका एका अंग फुगतंय बी आणि ते बी होतंय, बारकं बी होतंय अंग. तर मग म्हणलं बघावं काय होतंय ती. मग बाबा एकदा चेक तर चेकअप केलं का नाही थायरॉइड, तर ह्याच्यावर काहीतरी उपाय निघेल की भावा बहिणींनो. गोळ्या बिळ्या खायच्या आपल्या कधीच्या.
बाबून आता कसं आहे, आता आपल्या इकडं कसं आहे म्हणजे त्याचं पोरं आहे ती हे ती मित्र आहे ती माझी, ते ह्याच्यात आपलं ते जातो मी डोक्यातनं, ते डोक्यातलं येत नाही माझ्या. असं भाऊ बनून असं एकटं एकटं बसलं का नाही मग नाही ते बघा ना, नाही ते माझ्या डोक्यात काय बी येतात विचार भावा बहिणींनो. मग ते टेन्शन जे जास्त होतं बघा मला काय पण ताप येणार, अंग दुखा चालू होणार, काही होणार भावा बहिणींनो काय पण. भावा बहिणींनो तर गाडी नव्हतं गाडी शिकत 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 बा भावा बहिणींनो ते का दुखतं या गाड्या घेऊन कुठं गाड्या घेऊन कुठे पडलेलो का हात पायाला लागलेलं भावा बहिणींनो. असं आबाळ आल्या आबाळ आल्या का ना भावा बहिणींनो बघा ते बी दुखतं या, ते
दुखतं तुला ते?
दुखतं की आबाळ आल्यावर हो लय दुखतं लय.
होय.
हाता पायाला ला- लागलेलं गुडघं दुखतं तर हात दुखतो. किती वेळा गाडीवरनं पडलोय मी, गाडीवरनं किती वेळा पडलोय शिकत शिकत भावा बहिणींनो.
होय.
ते आज्या काय म्हणायची साधे ते शिकवा त्याला सायकल चालवायला शिकवा सायकल, मग त्याला गाडी त्याला चालवायला येईल. भाऊ बहिणींनो मी काय सायकल नाही शिकलो चालवायला,
गाडी
डायरेक्ट गाडी शिकलो मी भाऊ बहीण चालवायला. मी तरी बरं का एवढं बी एवढं बी होत नाही पण मला भाऊ बहीण गाडी कंट्रोल होत नाही, कारण की अजून एवढा मी ट्रेन नाही चालू गाडी चालवायला झालो बरं का, एवढी तेवढी येते फक्त. भाऊ बहिणींनो काय होतं ट्रॅफिक असलं ना भाऊ बहिणींनो, ट्रॅफिकमध्ये लई मी डगमगतो भाऊ बहिणींनो. आता ट्रॅफिकमधनं गाडी बाहेर त्याला आणायची कशी, काय त्याला कसं याला काय करायचं भाऊ बहिणींनो काय होतं आता.
मोठा आवाज नाही बाबा तुला.
आणि मोठं ट्रक येतात ना तावात भावा बहिणींनो, मोठ्या मोठ्या गाड्या असतात त्या येते येतात तावात आणि त्यांनी हारण दिलं की आपल्याला मला काय एवढं सुचत नाही गाडी कुठनं गाडी घालू कुठं घालायची. मग भावा बहिणींनो मला ट्रॅफिक नसलं का नाही मग आपलं दमादमाने चालवतो गाडी मी. असं का वाट मोकळा असलं ना वाट तर आपलं दमादमाने जायचं भावा बहिणींनो. किती एक वेळ वेळ लागा ना त्याला काय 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 ते ट्रेन आहेत ना बाबा बहिणींनो गाड्यात, ते गाड्या लय गाड्या वाटते ती तर त्यांच्यातल्या गाड्या. पण मी नाही बाबा भाऊ बहिणींनो मी लय गाड्या नाही पळवत, आपल्या बापाचंच गाडी चालू चालवतो भावा बहिणींनो.
दु- दुसरं काय ना भावा बहिणी, तर फक्त माझा गा टेन्शन काय आहे, फक्त हप्त्याचं टेन्शन आहे भावा बहिणी मला. हप्ता जातोय का नाही, जातोय का नाही.
जातोय हप्ता थोडा खूप
आणि भावा बहिणी हप्ता तर नाही का नाही गेला लगेच दंड लगेच बसतोय भावा बहिणींनो. मग डबल लाग तिथं डबल लागतात तिथं पैसे भरायला, डबल टिबल असं होतं भावा बहिणींनो. आता मी आता मी काय मला काय ऊस नाही भावा बहिणींनो इथं थांबायची घरी, पण का आता ऊस असलं भावा बहिणींनो आणि का जा झालं बिलं जास्त कमी उन्हाचं का झालं बिलं म्हणजे कोणा व्हायचं ह्यांच्या यायचं. त्यापेक्षा मग आपलं आता म्हणतात नका जाऊ कामाला तू नीट नीट हो आधी, मग बघू पुढल्या पुढं म्हणते ती. बाबा काय होतं लय लय जर बोलला का नाही माझ्या डोक्यावर लय ताण येतोय बाबा बहिणींना, लय नाही बोलणार. आता आई आकाला लावतो मॅगी बनवायला आणि खाऊन आराम करतो बाबा बहिणींनो. त्याला मग.